Shri Swami Samarth, Jai Jai Swami Samarth, Shri Gurudev Datta. Wow Seema या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. स्वामी माऊली आपल्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करत हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आज आपण आपल्या सुंदर अशा व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तर आपला आजचा विषय आहे, पापी लोकांना पाप करत असताना पाहून देव शांत का राहतो? एकदा नक्की ऐका. पाप करत असताना देव गप्प का राहतो? पापी लोकांना पाप करत असताना हे पाहून देव शांत का राहतो? मैत्रिणींनो, काही लोकांना बोलताना असे कधी ऐकले का की तो माणूस खूप चांगला होता, देवाने त्याचे वाईट केले, तर तू खूप चांगले मित्र आणि चांगल्या स्वभावाचा माणूस आहे, असे अनेक ठिकाणी ऐकले आहे. तसेच काहींच्या बाबतीत असेही ऐकले असेल की तो नेहमी लोकांवर अत्याचार करतो, तरीही देव त्याला कधीच दुःख देत नाही, दिवसेंदिवस त्याची संपत्ती वाढत जाते. शेवटी हे सर्व देवाला दिसत नाही का? देवाच्या डोळ्यासमोर हे पाप घडत असताना देव शांत का राहतो? अशा प्रकारे लोकांचा देवावरील विश्वास कमी व्हायला लागतो. यासाठी मैत्रिणींनो, मी तुम्हाला दोन कारणे समजावून सांगेल की देव पाप घडताना कसे पाहत राहतो. या संदर्भात मी तुम्हाला एक कथा सांगणार आहे. ही छोटीशी एक कथा एका गावाची आहे. त्या गावात भगवान विष्णूंचे एक अतिशय सुंदर मंदिर बांधले होते. मंदिराची देखभाल करण्यासाठी त्याच गावातील एक व्यक्ती सेवक म्हणून कामाला येत होते, जो सकाळ संध्याकाळ मंदिराची साफसफाई करत असेल आणि दोन्ही वेळेस स्नान व ध्यान करून देवीची पूजा करत असे. तो माणूस खूप गरीब आणि दुःखी होता. मंदिरात येणाऱ्या भाविकांकडून त्यांना जी काही देणगी मिळायची त्यातून ते आपला संसार चालवत असत. मंदिराच्या आवारात काम करत असताना त्यांची आयुष्याची नाळ त्या मंदिराची जोडली गेली. वैयक्तिक तक्रार देवाच्या मूर्तीसमोर बसून उभे राहून तो करायचा, कधी घराबद्दल, कधी कुटुंबाबद्दल, कधी संसाराबद्दल. एक दिवस तो देवाच्या पुतळ्यासमोर उभा राहून तक्रारी करत होता की अरे देवा, तुझे आयुष्य किती आरामात आहे. तुम्ही फक्त मंदिरात एका ठिकाणी आरामात उभे राहता आणि लोकांच्या प्रार्थना ऐकता. काही कडून लाडू दिले जातात, काही प्रसाद दिला जातो. इथे उभे राहून तुम्हाला विविध प्रकारच्या मिठाया आणि पदार्थ खायला मिळतात. तुमच्या आयुष्यात खूप सोपे आणि माझे जीवन खूप कठीण आहे. माझे आयुष्य खूप छोटे आहे. ते हजारो प्रकारांनी भरलेलं आहे. हजारो समस्या माझ्या जीवनात आहेत. मी दिवसभर मेहनत करतो तेव्हा कुठेतरी मी माझ्या कुटुंबासाठी दोन वेळचे अन्न गोळा करून शकेल. पापी पाखंडी पहा, रात्री उशिरा ते वाईट कृत्य करतात, तरीही आनंदाने त्यांचे जीवन जगत आहेत. देवा, जर माझे आयुष्य तुझ्यासारखे असते तर माझे जीवन किती आनंदी असेल. आपल्या सेवकांचे असे शब्द ऐकून देव थांबला नाही. देव त्याच वेळी मूर्तीतूनच दर्शन देत त्या सेवकाला म्हणू लागला, भक्ता, फक्त तुम्ही चुकीचा विचार करत आहात. तुम्ही असे विचार करत आहात तसे नाही आहे. दुरून पाहिल्यानंतर प्रत्येकाचे आयुष्य आपल्यापेक्षा चांगले दिसले पाहते. जेव्हा आपल्याला त्याच्या वास्तविक जीवनाची प्रगती मिळते, मग समजते की ते माझ्यापेक्षाही हलाखीचे जीवन जगत आहेत. तू माझे जीवन सोपे समजत आहेस. माझी जीवन कहाणी तुला समजते तितकी सोपी नाही. मलाही अनेक गोष्टी पाहायच्या आहेत. बरीच व्यवस्था करावी लागते. अनेक काळजी आहे. त्यांच्या बरोबर चांगले आणि वाईट याबरोबर वाईट असे कसे असावे या सगळ्यांचा विचार करावा लागतो. कोणी असहायावर अत्याचार करतात, कोणी पीडितेवर अत्याचार करतात, त्यामुळे त्याला संरक्षण द्यावे लागते. ज्या दिवशी तुला माझी जबाबदारी समजेल त्या दिवशी तुला माझी मेहनत कळेल. हे सर्व इतके सोपे नाही. बाप म्हणून माणूस ज्या प्रकारे आपल्या मुलाप्रती जबाबदारी पार पडतो, तो त्याच्या आनंदाची, चांगल्या वाईट याची काळजी घेतो, त्याचप्रमाणे मला तुम्हा सर्वांची काळजी घ्यायची आहे. एकच वेळी इतक्या जबाबदाऱ्या पेलणे सोपे काम नाही. मैत्रिणीनो, देवांचे म्हणणे ऐकून भक्त म्हणाला, अरे देवा, हे काय बोलतोस? तुझे काम खरंच खूप सोपे आहे. जसे तुम्ही दिवसभर उभे राहता तसे मी पण दिवसभर उभे राहू शकतो. त्यात काय काय मोठी गोष्ट आहे? देव म्हणाला, भक्ता, मी पुन्हा सांगतो तुला, जे जमणार नाही. माझ्या या कामासाठी खूप संयम आवश्यक आहे आणि आमच्याकडे जेवढा संयम नाही की तो निकाल जाहीर होईपर्यंत तो थांबू शकतो. माणसामध्ये एक कमजोरी आहे की तो थोडा लपवतो आणि गर्वाने भरून जातो आणि त्याला थोडी तरी दुखापत झाली ना तर तो तुटून जातो आणि विखुरतो. तो आपल्या भावांना सांभाळू शकत नाही. तर मैत्रिणीनो, हे ऐकून तो सेवक म्हणाला, असं असेल तर तू मला तुझ्या आयुष्यात एक दिवस जगू दे, मग तू सांगशील तसं करेल. मैत्रिणीनो, देवाने त्याला खूप समजावले, पण तो खूप हट्टी होता. त्यापैकी त्याला एकही पटले नाही. देवानेही विचार केला की मला एक दिवसाचे जीवन त्याला द्यावे म्हणून लागेल, कारण काही लोकांवर उपदेशांचा काही परिणाम होत नाही. हे दुनियेचा मार खाल्ल्यावरच ते योग्य मार्गावर येतात. देव म्हणाला, ठीक आहे बेटा, एक दिवस मी तुला देव बनवतो आणि मी तुझे जीवन जगतो. बघू उद्या तू माझं काम कसं करतोयस. आणि हो, माझे जीवन जगण्यासाठी तुम्हाला काय अटकीचे पालन करावे लागेल. भक्त म्हणाले, हे देवा, मी तुझ्या सर्व अटी मान्य करायला तयार आहे. सांग, तुझ्यासाठी काय आहे? देव म्हणाला, तर दररोज अनेक लोक मंदिरात येतील, ज्यामध्ये चांगले लोकही असतील तसेच वाईटही असतील, कारण देवांवर प्रत्येकाचा हक्क आहे. बापाचा मुलाचा नालायक निघाला तर, बापाचा मुलगा जर नालायक निघाला तर तो बाप त्याला आपला मुलगा म्हणणार नाही का? त्याचप्रमाणे चांगले आणि वाईट दोन्ही लोक माझे पुत्र आहेत, परंतु मी त्यांना त्यांच्या कर्मानुसार फळ देतो. देव म्हणाला की जेव्हा तू देव होऊन माझ्या जागी उभा राहशील ना, तेव्हा तुला चांगलं म्हणणारे येतील आणि वाईट बोलणारेही येत राहत, तरीही त्यांचे म्हणणे शांतपणे सहन करावे लागेल आणि संयमाने त्यांचे म्हणणे ऐकावे लागेल आणि त्यांची चांगली आणि वाईट कृत्ये तुम्हाला तुमच्या बाजूने पाहावी लागतील. त्यावेळी काही बोलू नका, जे होईल ते ऐका. भक्त म्हणाले, ठीक आहे देवा, मला तुझ्या सर्व अटी मान्य आहेत. तोपर्यंत भावा बहिणीनो, आता देवाने त्यांचे आयुष्य एक दिवसासाठी बदललेले आहे. एक दिवसासाठी त्याला देव बनवून मूर्तीत बसवले आणि स्वतः स्वयंसेवक म्हणून मंदिराची सेवा करू लागले. असे झाले की 1 ते 2 तास उलटून गेले. कुठल्या शहरातून एक श्रीमंत माणूस त्या मंदिरात डोकं ठेवायला येतो आणि देवासमोर हात जोडून प्रार्थना करतो की हे देवा, करोडो रुपये खर्च करून मी एक मोठा कारखाना उभारला आहे. तुम्ही मला अशा प्रकारे आशीर्वाद द्या की माझा कारखाना खूप वेगाने चालू होईल आणि मला त्यातून भरपूर पैसा मिळतील. आपले म्हणणे देवाला सांगितल्यानंतर तो खाली नतमस्तक झाला. तेव्हा खिशातून पैशांनी भरलेले पाकिट बाहेर पडले आणि जमिनीवर पडली. त्याला तसे पाकिट दिसले नव्हते. तो तिथून उठला आणि निघू लागेल. पलीकडे मूर्ती बसलेला देवभक्त हे सर्व पाहत होता. अरे, याचे पाकिट इथेच राहिले हे त्यांनी पाहिले. हे एकदा त्याच्या मनात आले की या सेठला सांगू का की तसे पाकिट पैशाने भरले आहे, ते चांगलेच असणार ना. पण मग नंतर त्या देवांची अवस्था आठवली की देवाने सांगितले आहे की चांगला असो वा वाईट, हे मात्र विसरू नका की तू फक्त त्याच्याकडे बघत राहायचं आहे, कोणताही निर्णय घ्यायचा नाही. असा विचार करून देव झालेला भक्त गप्प बसून पाहत राहिला. तेव्हाच एक अत्यंत गरीब माणूस त्या मंदिरात येतो. देवाच्या मूर्तीसमोर उभा असलेला तो गरीब माणूस म्हणतो, अरे देवा, मी खूप गरीब माणूस आहे. या गरीबे मी अत्यंत दुःखाचे जीवन जगत आहे. कुटुंबाचा उदरनिर्वाह करणे ही कठीण होत आहे. घरी आई आजारी आहे, तिच्या उपचारासाठी पैसे नाहीत.
कुठे व्यवस्था करायची, आयुष्य कसे जाईल समजत नाही. आज फक्त माझ्या खिशात फक्त 10 रुपये आहेत. त्यात फक्त एक वेळेस रेशनही मिळणार नाही ना आईचे औषध. कृपा कर देवा, माझ्या गरजा पूर्ण व्हाव्यात, असे म्हणत तो माणूस निघू लागला. तेवढ्यात त्याची नजर त्या पैशांनी भरलेल्या पाकिटावर पडली. त्यांनी पटकन पाकिट उचलले आणि त्यात भरपूर पैसे पाहून त्याला आनंद वाटू लागला आणि देवाचे आभार मानू लागले की अरे देवा, तू खरंच महान आहेस. तू माझी प्रार्थना इतक्या लवकर ऐकशील. या पैशातून मी आता माझ्या कुटुंबासाठी रेशनची व्यवस्था करेल आणि माझ्या आईवर उपचार करेल. मैत्रिणींनो, देवाचे आभार मानून तो तिथून निघून लागला. तर दुसरीकडे देव बनून मूर्तीत लीन झालेल्या देवभक्ताला असे वाटू लागले की पाकिट व्यापाऱ्याचे आहे आणि हा गरीब माणूस ते घेऊन जातो. एकदा त्याला आवाजाने सांगावे असे त्याच्या मनात आले की हे पाकिट त्याचे नसून घेतलेले पैसे सेठचे आहेत. पण लगेच देवाचे बोलणे आठवले. देवाने मला बोलण्यास मनाई केली आहे ही स्थिती त्याला आठवली. म्हणून त्यांनी गुपचूप तोंड बंद केले आणि तो विचार गेल्यावर उभा राहिला. तो विचार करत उभा राहिला. थोड्या वेळाने मंदिरात अजून एक व्यक्ती आली. तो तिसरा माणूस शिपाई होता. एक महिना युद्ध चालू होणार होते. आपला प्रवास सुखरूप व्हावा म्हणून देवाची प्रार्थना करण्यासाठी तो मंदिरात आला होता. एक महिन्यानंतर तो सुखरूप घरी परतला पाहिजे अशी ती शिपाई प्रार्थना करत होता. तोच व्यापारी हा काही पोलिसासह मंदिरात प्रवेश करतो. त्यांचे पैसे भरलेले पाकिट मंदिरात राहिले होते. सेठने पोलिसांना त्या शिपायाला पकडायला सांगितले आणि म्हणाले, सर, माझ्या मागे ही व्यक्ती मंदिरात आली आहे. त्यांनीच माझे पाकिट चोरले आहे. पोलिसांनी त्या शिपायाला पकडून नेण्यास सुरुवात केली. देव बनलेल्या भक्तांना ही गोष्ट अजिबात पटली नाही, कारण तो सैनिक चोर नव्हता. गरीब आणि विचाराने पाकिट घेतले होते. गरीबाच्या विचाराने पाकिट घेतले होते. देव बनलेले भक्त स्वतःसमोर असताना हे अन्यायकारक कृत्य त्याला आवडले नाही. देवाची स्थिती लक्षात ठेवून त्याला गप्प राहायचं होतं, कारण देवाने त्याला बोलण्यास मनाई केली होती. परंतु त्याला सर्व अन्याय शांतपणे पाहायचं नव्हतं. त्याला का माहीत होते की आपण गप्प बसणे म्हणजे एखाद्या निर्दोष माणसाला त्याला शिक्षा होईल, त्यावरून त्याला थांबवणे नाही. त्याला बोलायचं होतं. तो शेवटी बोललाच की तुमचे पाकिट चोरीला गेले नाहीत. सैनिकांच्या पूर्वी मंदिरात आलेल्या एका गरिबाने तुझे पाकिट चोरले आहे. मी देव आहे आणि मी सर्व काही पाहिले आहे. आता पोलीस का बरं देवाचे ऐकणार नाही? शेवटी आपल्यासमोर देव बोलतो. तर पोलिसांनी ते ऐकलं. त्यांनी ताबडतोब शिपायाला विचारलं सोडले आणि त्या गरीब बिचाऱ्याला आले. तसेच त्यांच्या हातून पाकिट हिसकावून विचारून खूप निराशा झाली. एकीकडे एक दिवसाचा मुहूर्त पूर्ण झाल्यावर भगवान मंदिरात आले, तर दुसरीकडे जे भक्त देव बनले त्यांनी दिवसभरात घडामोडी परमेश्वराला सांगितल्या आणि अभिमानाने सांगितले की हे परमेश्वरा, आज मी एक सैनिकावर होणारा अन्याय थांबवला. एक दिवस देव बनून मी काय महत्त्वाचे काम केले आहे ते पहा. भगवंताने भक्तांचे म्हणणे ऐकले तेव्हा तो म्हणू लागला, नाही नाही तर तुम्ही अन्याय केला. त्या बिचाऱ्याला पकडून तुम्ही त्याच्या कुटुंबाच्या, त्याच्या आजारी आईच्या तोंडून अन्नाचा तुकडा हिसकावून घेतला. उपचार होण्यासाठी रोखून तुम्ही मोठा अन्याय केला आहे. तो सेठ मोठा माणूस होता. पाप कर्म करून त्याने करोडोची संपत्ती पसरवली आहे. गरिबाचे पोट कापून त्यांनी तो पैसा जमा केला आहे. त्याचे पाकिट हरवले असते, त्यामुळे जे काही चांगलं झालं असतं ते निदान गरीब माणसाचं झालं असतं आणि त्या क्षेत्रातील काही गोष्टीही कमी झाल्या असत्या. त्या सैनिकाला वाचूनही तू मोठा अन्याय केला आहे. तो सैनिक आपल्या राजाची युद्ध करून दुर्बल देशांचे राज्य ठेवणार आहे. त्या युद्धात किती निष्पाप लोक मारले जातील माहीत आहे का? त्याला वाचून तुम्ही अन्याय केलात. देवाचे म्हणणे ऐकून भक्ताला पश्चाताप झाला. देवाला तो सेवक म्हणू लागला, देवा, माझ्या डोळ्यासमोर जे घडत आहे तेच मी पाहू शकतो. त्यामागची सत्य काही वेगळेच होते. मी हे पाहू शकलो नाही. देव, फक्त तुम्ही जग चालवू शकता, कारण तुम्ही जीवनाच्या प्रत्येक पैलूवर नियंत्रण ठेवता, आमची चांगली काळजी घेता. तुम्ही जे काही करता ते चांगले करतात. आम्ही चुकीचे आहोत. जीवनामध्ये वास्तव समजत नाही त्या आधीच ती तुम्हाला दोष देऊ लागतात. तेव्हा आपल्याकडून काहीतरी चुकीचे घडले, आपल्या मनाप्रमाणे काही घडले नाही, तर त्यामुळे आपला संयम सुटतो. ते देवावर टोमणे मारायला लागतात. आपल्यासोबत घडणाऱ्या चुकीच्या गोष्टीमध्येही भगवंताची काही योजना दडलेली असते. ती भविष्यात आपल्यासाठी फायदेशीर ठरू शकते, हे आपल्याला समजत नाही. यातच शहाणपण आहे की आपण कामाच्या पुढील मागील निकालांचा गांभीर्याने विचार केला पाहिजे. तुमच्या इच्छेनुसार तुमच्या सोबत काही घडत नसेल तर ते देवाची इच्छा आहे असे समजावे आणि देव देव जे काही करतो ते केवळ चांगलेच करतो. मैत्रिणींनो, आता ते दोन कारणाबद्दल बोलूयात ज्यामुळे पाप घडताना पाहू देव शांत राहतो. पहिले कारण म्हणजे तोपर्यंत देव तुम्हाला मदत करत नाही जोपर्यंत तुम्ही जगाच्या लोकांवर अवलंबून राहता. ज्या दिवशी तुम्ही देवावर अवलंबून राहाल तो नक्कीच तुमच्या मदतीला येईल. संसारातील लोकांवर, कुटुंबातील लोकांवर जास्त अवलंबून राहू नका. मैत्रिणींनो, भगवंताची आठवण करा.
भगवंताच्या भक्तीत राहा, तेव्हा तुम्हाला भगवंत नक्की संकटाच्या वेळी मदत करेल. तसेच मैत्रिणींनो, दुसरी गोष्ट अशी आहे, भगवंत प्रारंभाच्या कर्माकडे पाहतच राहतात. ही कोणत्या कृतीची शिक्षा कोणाला आणि कुठे कोणत्या कृतीची फळ कोणत्या कोणाला मिळावे ते तुमच्या पुढच्या मागच्या सर्व कृती पाहून मोजतात. त्या आधारावर चांगले वाईट होते. देवाचा समर्पित तुमचं जीवन तुमचं देव कधीही वाईट घडू देणार नाही. मैत्रिणींनो, जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर आपल्या वाव सीमा या चॅनलला नक्कीच हे वाव सीमा या चॅनलवरती हा व्हिडिओला नक्कीच लाईक करा. सोबतच वाव सीमा या चॅनलवरती जर का नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. कारण वाव सीमा या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा, कारण आपलं वाव सीमा हे चॅनल आपल्यासाठी रोज नवनवीन माहिती घेऊन आपल्या भेटीला येत आहे. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.